नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol kabaddi या युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी पर्व 11 मध्ये 13 डिसेंबर रोजी आपल्याला दोन धमाकेदार सामने पाहायला मिळाले. चला तर या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती घेऊया. Bol kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर पटना पायरेट्स संघाने तमिळ थलाईवास संघावर 42-38 असा 4 गुणांनी विजय मिळवला. पटना पायरेट्स संघाकडून आयान 13 रेड पॉईंट, देवांक 12 रेड पॉईंट, शुभम शिंदे 5 टॅकल पॉईंट यांनी चांगली कामगिरी करत संघाला विजय मिळवून दिला. तर तमिळ थलाईवास संघाकडून मोईन 11 रेड पॉईंट, सचिन तंवर 8 रेड पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये आयान हा Dream 11 Game Changer या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच शुभम शिंदे हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये पुणेरी पलटण संघाने बेंगलुरू बुल्स संघावर 56-18 असा तब्बल 38 गुणांनी दणदणीत विजय मिळवला. पुणेरी पलटण संघाकडून गौरव खत्री 6 टॅकल पॉईंट, अमन 5 टॅकल पॉईंट यांनी चांगली कामगिरी करत आपल्या संघाला एक मोठा विजय मिळवून दिला. तर बेंगलुरू बुल्स संघाकडून नितीन रावल 3 टॅकल पॉईंट, प्रदीप नरवाल 7 रेड पॉईंट यांनी चांगली खेळी केली. झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये आकाश शिंदे या Dream 11 Game Changer या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच अमन हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच एका रेडमध्ये 5 गुणांची कमाई करणारा आपला मराठमोळा आर्यवर्धन नवाळे हा emerging player of the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, झालेल्या दोन्ही सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावित केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol kabaddi या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.